महिलांचे हक्क, समानता आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. भारत सरकार महिलांच्या कल्याण आणि विकासासाठी अनेक योजना राबवत असतं. या योजना नेमक्या कोणत्या आहेत, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महिलांचे हक्क, समानता आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी 8 मार्च रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय महिला दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारत सरकारसुद्धा महिलांच्या कल्याण आणि विकासासाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवत असतं. महिलांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवणं हा या योजनांचा मुख्य उद्देश आहे. यातील पहिली प्रमुख योजना आहे बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना. ही योजना सन 2015मध्ये सुरू करण्यात आली होती. बेटी बचाव बेटी पढाओ योजना ही भारतातील महिलांच्या उत्थानासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे समाजातील मुलींचे हक्क तर बळकट होतातच, याशिवाय त्यांच्या उज्ज्वल भवितव्याचा पायासुद्धा मजबूत रोवला जातो. स्त्री भ्रूण हत्या रोखणं, मुलींच्या शिक्षणाला चालना देणं आणि महिलांना स्वावलंबी बनवणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. दुसरी महत्त्वाची योजना आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना. आता ही जी योजना आहे, या योजनेद्वारे प्रधानमंत्री मातृ योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाची योजना समजली जाते, ज्याचा उद्देश गरोदर महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करणं हा आहे. ही योजना 1 जानेवारी 2017 रोजी सुरू करण्यात आली होती. पहिल्यांदा आई झालेल्या महिलांना 5,000 रुपयांची आर्थिक मदत या योजनेद्वारे दिली जाते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये संबंधित महिलांना दिली जाते. गरोदरपणाच्या पहिल्या 3 महिन्यात नोंदणीवर 1,000 रुपयांचा पहिला हप्ता दिला जातो. त्यानंतर प्रसूतीपूर्व तपासणी पूर्ण झाल्यानंतर 2,000 रुपयांचा दुसरा हप्ता हा देण्यात येतो. त्यानंतर बाळाच्या जन्मानंतर पहिली लसीकरण प्रक्रिया पूर्ण झाली की मग परत 2,000 रुपयांचा तिसरा हप्ता देण्यात येतो. ही रक्कम थेट त्या महिलांच्या बँक खात्यात पाठवली जाते. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गरोदर महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांचे आरोग्य आणि पोषण दोन्ही स्थिती सुधारण्याच्या दिशेने टाकलेलं सरकारचं एक महत्त्वाचं पाऊल समजलं जातं. यानंतर महत्त्वाची तिसरी योजना आहे उज्ज्वला योजना.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजना म्हणजेच PMUY ही देखील भारत सरकारची एक महत्त्वाची योजना समजली जाते, ज्याचं उद्दिष्ट गरीब कुटुंबातील महिलांना मोफत LPG gas म्हणजे घरगुती गॅस कनेक्शन हे प्रदान करणं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 मे 2016 रोजी ही उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातून या योजनेचा शुभारंभ केला होता आणि ग्रामीण आणि गरीब कुटुंबातील कुटुंबांना स्वच्छ ऊर्जा पुरवणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. धुरामुळे होणाऱ्या आजारांपासून महिलांचं संरक्षण करणं आणि स्वयंपाक करताना महिलांची सुरक्षितता सुनिश्चित करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. यानंतरची महत्त्वाची योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. ही प्रचलित योजना आहे. सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने भारत सरकारने सुरू केलेली दीर्घकालीन बचत योजना आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 जानेवारी 2015 रोजी या योजनेची सुरुवात केली होती. अशा प्रकारे भारत सरकारने महिलांसाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवलेल्या आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.